घे.
वीराची आजी आली आता सकाळी बर्थडेला आहे ना वीरा?
येणार आहे आमची वीरा. घे पिल्लू घे.
आजीने केळी आणली खायला वीराला.
अगं बाई बाई बाई, केळी आवडते आमची वीराला आहे ना बाई.
हा पाय ना कशी खुश झाली. हा मकलू राहिले.
कशी खुश झाली, कशी खुश झाली पिल्लू. आता चल ना, आता चल ना, आता चल ना.
जा आजी जा.
हा अरे चल बल्लू, चल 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 चल.
ते आता थोड्या तोंड पाहिजे आणि लगेच अं, लटकन.
नटकन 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 लगेच. हाय.
तर आता नाही वीराच्या बर्थडेची तयारी चालू आहे. बाहेर स्टेज, मंडप वगैरे आणि इकडं चालू आहे गुलाबजाम.
मस्त बांधून राहिले बरं का.
इकडं स्वयंपाक चालू आहे, गुलाबजाम. थोडे राहिले ना? हा, अजून एक आहे का?
अजून एक गुंडा आहे.
तर इकडे चालू आहे स्वयंपाकाची. तर तिथं आली आहे वीराला गिफ्ट घ्यायला आणि आता काय घेते काय माहिती.
हा.
बरं ठीक आहे, चला बघा. हा गिफ्ट कोणती खास एकच गाडी दिसते. शिव कोणती घ्यायची, कोणती घ्यायची वीराला?
कोणाला?
आजी विचारून घ्या
गिफ्ट गिफ्ट वीराला गिफ्ट घ्यायचंय ना. कोणती एवढी मोठी?
आणि तुला
तुला तुला तिकडली घे ना मॉन्स्टर मोठी. पोलीस गाडी घेतो का?
थोडी झाली.
हा
सांगा प्राइस सांगा पटापटा.
बरं, आधी चॉईस करा कोण. तर फायनली दिदून आहे ना वीरासाठी एवढी मोठी कार गिफ्ट घेतली द्यायला. लयच मोठी रे पोलीस कार.
प्राइस सांगा ना काय ना.
का ग? ती बरोबर आपल्याला परत गाडीमध्ये ठेवून देणार, काहीच अडचण नाही.
मला नाही घेतली.
मम्मी मदत करा द्या तुमचा काय.
नाही, तुला नंतर आपण पुण्याला जाऊ.
मी काही नाही घेत तुझा. अजून दुकानाच्या आतच आहे. मस्त असा कलर आहे हा. चमचमीत चेरी कलर.
पोलीस कार, पोलीस car शिवते बघ.
चेरी कलर आहे, लाल
हम्म, चेरी कलर.
या बघ इथे लिहिलेले बघ पोलीस.
कलर नाही का, मस्त कलर.
कोणी ओळखलं का नाही?
अयो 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 अयो.
अरे अरे तू बस बरं त्याच्यात बसून बघ बरं.
हे बाय फॉरवर्ड,
हा
हा.
हे बाय बॅकवर्ड, हा हे राईट, हे लेफ्ट.
हा लेफ्ट.
हा हे हेच फॉरवर्ड नाही केलं स्पीड वाढतो.
हा
हा हा लाईट वाढ राहील बा.
हा फुल स्पीड झाला होता.
हा हे कमी झालं, हे परत वाढवलं मी.
हा हा
हा आता हा एम आहे, एम एम दिसतोय ना, मी एम दाबलाय, गाडी जागेच झोका खाती.
हा हा हा
हा हा एम परत मी नाही केला, बंद केला, तो थांबून गेला.
हा हा
आता पी आहे, पी फॉर पार्किंग. हा हे पार्किंग बटन दाबलं मी तर काहीच होणार नाही,
हा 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 हा.
काहीच होणार नाही. परत मी पार्किंग दाबलं, हे बंद झालं, परत गाडी चालली पुढं, परत मागं. हा हे आता फुल फुल केलं ना, दोन तीन तीन स्पीड पकडला.
लक्षात ठेवा बरं का.
पहिलं आपण स्पीड कमी मध्ये चालवलं ते सुरुवातीला. हा हे झालं का रिटर्न एक इकडे एक एक मिनिट बोलू.
तर आता मी कोपरगाववरून आलोय वीराची गाडी घेऊन आणि रुपाताई आलेली, तिला चाललोय मी आणायला इथं चौकामध्ये. आणि घरी बरीच तयारी झाली आहे, थोडी राहिली आहे अजून, बाकीची झाली आहे. येतो आता रुपाताईला घेऊन. रुपाची एंट्री झाली हो सगळ्यांच्या आधी. मग आता ताईच्या आधी तूच आली ना, ताई संध्याकाळी येणार आहे.
येणार आहे काय? फोन केलता?
हा उघडा बरं.
दोघांमध्ये हाणलं असतं ना.
बर्फ घ्यायचा.
कस काय आण?
नंतर आहे ना असं चटकन मारून जायचं झोपलं.
ओके ना?
ते लहान ते बी
ए टेस्ट करून पाय ना, टेस्ट करून पाय.
वाटलं एक एक प्लेट आणू का डायरेक्ट?
प्लेट आणि चमचा आपण काढू घरात खायला थोडे.
इथं बाहेर का आपण
दरवाजा लाव इकडे पाठीमागे, दरवाजा लाव. ए तू खाल्ला का? तू खाल्ला का? घे
एक खाल्लं ना मी. एक अजून शिल्लक.
आहे ना,
तर आता आहे ना विराची आजी पण आलेली आहे.
त्याला काय होत
आपण नंतर खाऊ ना चहा.
खाऊ बाई एक खा. घ्या ना एक.
चहा गोड नाही लागत मला नका जाऊन इकडं.
तसं तुला पाहायचं नाही ना. मग ते घे तिकडे, लोट लोट तिकडं लोट.
संपवला का? एक कोणासाठी?
मॅच काढून टाकला शिव.
त्यांना कळायचं नाही कोणी खाल्ला.
तुम्ही खाल्ला का?
तुमच्यासाठी आणला होता का?
नाही खाल्लाय का विचारलं.
एक खाल्लं मी.
आपण अजून घ्यायचं का एखादं? घे,
तिथून काढून आणा ना अजून.
नाही नाही, खाता येईल नंतर खायचं.
मग अर्धा माल देऊन टाका नसून तुम्हाला खायचा तर हे पिऊन घ्याव.
चाटू नको ग, खाल नुकसान. तूच पे वरून जरा दर तिकडे घरात ठेव, दर डायरेक्ट याच्यात
अर्धा द्यायचा मला.
अर्धा सूर्यकाने खाल्लाय. या बाहेर हा दरवाजा लोटून घ्या, दुसरा नका लावू. हा तर आपलं ना मस्त असा व्हेज पुलाव रेडी झालेला आहे. आता लास्ट फक्त झाकून ठेवायचा ना.
हा, झाकून ठेवा.
किती वेळ?
नुसतं एवढं पाणी आटवतं.
दहा एक मिनटं, दहा पंधरा मिनिट. ओके. तर फायनली आता स्टेजचं डेकोरेशन चालू आहे आणि सगळ्यांचं आवरायचं बाकी आहे. बसले निवांत इकडं गप्पा मारीत. दादा बसले इकडं निवांत. आणि आता थोडंसं म्हणजे त्यांचं काम झालेलं होतं पण ते उन्हामुळे थांबले होते आणि आता चालू आहे डेकोरेशन. रुपये ना दादाला पैसे राहिली, दादा पैसे मागू राहिली ना. काय म्हणते काय म्हणते
पाकिट पाय ना किती म्हणजे माझ्या
पाकिट पण किती भरेल
कुठे?
आहे.
<laughs> दादाने झाकून ठेवलं.
दाखवत नाही दादा.
चपलीला ना कपडे आणून जायचंय आम्हाला.
या छकुलीला ड्रेस घ्यायचा आहे, येतो जाऊन.
ड्रेस ती म्हणते जीन्स पॅन्ट नाही घालणार मी.
ती म्हणती पॅन नाही घालणार, मला चांगला ड्रेस घ्यायला चला मामाला.
चल चल.
चला चला.
तर वीराची एंट्री झाली गाडीत. आपण आता पहिले तिला ट्रायल देऊ, कसं वाटतंय वीरा?
हा ते गाडी पाहि ना, ते बघ.
इकडे इकडे. चालती पण मीरा, चालती पण, बोलती पण.
हे गाडी आली, गाडी गाडी हळू.
ड्र सोड ना, सोड सोड सोड.
तू दे सोडून, तू सोड.
चाल आणि चाल आणि चाल आणि चाल आणि चाल.
लढती लढती लढती.
को को काय आलं बाबू? नको.
भीती वाट पळत पाहिजे गाडी.
हे तुझी गाडी बघ कशी आली.
तेव्हा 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 आली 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 आली. हसली गाडी आता, हसली गाडी. चालली चालली. बस पडते.
लय भारी. आम्ही बसू का?
इकडं बसायचं इकडं चाल चाल, इकडं बसलो आपण, चल.
बस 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 ना. लय गोड आहे, बस.
ए शिव बस रे,
शिव इकडे
तू बस. तू काय तू कसं बसू पाय
बस शिव. हा बस.
बस इथं.
हे बघ शिव दादा बसला बघ,
हिला इकडं बस, याची शेजारी बस.
शिव दादा बसला.
इकडे याच्या खाली बस, इकडे खाली याच्यात
बस शिव खाली बस, खाली बस.
ते
इकडे बस ना. हँडल तर हँडल तर हँडल.
आली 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 आली. विराला धरायला आली.
किती पळती पाहिली ना? हा? गेली चला. हसती बर का आता पाहू, आता हसती बर का. हसली हसली. हा?
बसायचं तुला.
बस ना.
शिव दादा बरोबर बसायचं, चल.
बस बस.
बसायचं म्हणते बरं का, बसायचं बसायचं.
बसा बसा.
हा चल, शिव दादा बरोबर बसायचं. हा बुर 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 मध्ये बसायचं.
भूर मध्ये.
शिव दादा कसं बसला तिकडं बस ना.
घाबरते ती अजून नाही ती दिसा फक्त सुरुवात. दाखव का बाई?
हा कलर भारी बर का. हा, मामीची साडी अशाच कलरची. जमन जमन जमन. आणि संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि विरा आणि मी इकडेच हिंडू राहिलो अजून गावामध्ये. विरा कुठे हिंडतोय आपण? आम्ही सामान घ्यायला आलेलो आहे कारण घरी नेमकं लाईट गेली. विरा काय ग का का हे बाबा जायचं कुठे जायचं कुठं घरी जायचं चल. अशीची आता तयारी झालेली आहे सगळी, मीच बाकी आहे फक्त. विराची खाली चालू आहे.
तुम्ही तुम्ही घ्यायची करून असं शर्ट घाला.
तसा शर्ट नाही माझ्याकडे.
विरांत मला ड्रेसच खराब केला, कशा खराब झाला गाड्या.
काय नाही होतो त्याला काय थोडासा अशी भारी दिसू राहिलं बरं ड्रेस.
तुम्ही असं शर्ट घाला मग मॅच होईल दोघींना.
हा पण असा पाहिजे माझ्याकडे, चेक करतो मी.
आता तुम्ही त्या त्या दिवशी म्हणजे असा
ग्रीन आहे, ग्रीन माझ्याकडे, बॉटल ग्रीन जमल ना?
एक होता पांढऱ्या आधीच आहे तो ब्ल्यू कलरचा, तो घाला.
बघतो ना आपण, बघू ना त्याला काय एवढं विशेष झालं का आता? हेअरस्टाईलच राहिली का? ओ वीरा
हा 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 हा.
लावून देत नाही.
का का
आई या.
ए वीरा, हा तुम्ही या मोकळ्या मैदानात तिला घेऊन खाली,
ही ही. हा ते पोरी आला का ते चिडचिड करतील, बाजूला आलं का.
तुम्ही खाली मोकळ्याच्या ते या मोकळ्याच्या.
आणि चल तुम्ही कोणी ठेवू नका आता, कोणी ठेवू नका आमची
नवरीचा मेकअप चालू आहे पण नवरी काय ऐका ना.
कोणी ए, कोण आलं का?
काय रे काय काय पाय बरं काय? अय्यो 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 कुठे ए इकडे बाय वीरा, ए वीरा, ए वीरा,
झालाय आमचा बर्थडे गर्ल आणि पप्पा तयार.
वीरा तुझी गाडी कुठे? गाडी आणावं लागेल तिची.
गाडी आणा नेन तिला.
हा
तेव्हा फिरा पण आला.
आल्या. आम मॅडम कुठे? मॅडम
येऊन राहिले ना असं काही मागू. ताई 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 आ
हा येतो ना घ्यायला आता. ऐका ना, हॅलो, बर तुम्ही आता बंद करणार आहे का?
आई पावडर लागते. आई
मग येताना घेऊन येता का?
मी केला म्हणलं मावशीने केला मेकअप म्हणून मावशीला फटके द्यायचे.
हा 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 ओके.
हा असे फटकायची लई अडवण करते, लई अडवण करते म्हणा मावशी तुम्हाला लई त्रास देते.
डायरेक्ट नाही येणार, ओळख ओळख पटल्याशिवाय नाही येणार.
हा ना पाहून घेऊ राहिली ना. हा
ए ती केस वरती.
मावशीच्या वर आहे का?
हा वर आहे वर दिदे. अरे अक्कांच्या वरती ती म्हणते आधी बंगला पाहते हो. घे पाहून घे, चांगली घेऊन चौकड.
मग भाऊ आज
चुकू नको बघा, चुकले का परत म्हणायचं. काय करते रे?
त्याच्यात टाकला याला
तिला डाळ भात घाल वाटलंच थोडं. नको डाळ भात आता भरण.
त्याला
तर फायनली सगळ्यांचा आता मेकअप झालेला आहे आणि आता आम्ही बर्थडे साठी तयार झालेलो आहे. मी शेरवानी घातलाय, अश्विना ड्रेस घातलाय आणि वीरानी पण ड्रेस घातलाय. भारी. हा दे ठेवून कुठेतरी.
प्लेटमध्ये
तुझा ड्रेस भारी दिसतोय रे.
छान दिसतंय का?
हम्म मस्त आहे, भारी.
वीराने खराब केलाय त्याला.
चला हा जा बरं तेवढा घे.
चालू करावं लागेल, टाकावं लागेल, फ्रीजला लावावं लागेल.
काय करायचं? फ्रीज मध्ये ठेवू ना.
त्याची गाडी दाखवा ना.
तर फायनली डेकोरेशन कम्प्लीट झालंय, पण खाली एवढे पडदे उडू राहिले बाकी काही नाही. ठीक करतो.
हा बाप्पा आहे. वीरा म्हणते बाप्पा करायचा.
वरती जा बरं, एक फोटो काढायला काढतो मी. डायरेक्ट वरती जा. हा सेंटरला उभी राहा, सेंटरला.
टेबल बिबल काहीच नाही.
चालवती हो, हात बीत पकडती. हा
ती स्वतः चालू राहिली का?
रिमोट नसलं तर चालतो ना.
खुशी झाली हा तिला. लय रडत होती, रडायचीच बंद झाली डायरेक्ट.
घ्यायचं का आता केक कापून?
हात सोडून दिले ड्रायव्हर.
तर आता केक कापायचा आहे आणि सगळी तयारी झालेली आहे आणि थोडस तिला जेवायचं आहे. आता आवरा बरं, पब्लिक बरेच वेळ येऊन बसलेली.
डायरेक्ट टेबल. <laughs> तुझ्याकडे केकची जम जिम्मेदारी आहे.